नमस्कार, चिखली नगर परिषद रणधुमाळी सुरू आहे. आपण आहोत व्यवहारे, धनुभाऊ व्यवहारे, जे एक नावाजलेलं व्यक्तिमत्व आहे आपल्या चिखली शहरातलं, यांचे सुपुत्र मोहित धनंजय व्यवहारे हे प्रभाग क्रमांक 14 यामध्ये उभे आहेत नगरपालिकेच्या निवडणुकीत. त्यांच्याकडनं जाणून घेऊ आपण त्या प्रभागामधल्या समस्या आणि त्यांचं त्या प्रभागातल्या जनतेसाठी समोरील विजन काय आहे.
सगळ्यात पहिले KhabarBat News channel, तुमचं स्वागत आहे की तुम्ही माझं बाईट घ्यायला आलात. तुमचं मोस्ट welcome. सगळ्यात पहिले तुम्ही जो प्रश्न विचारला की तुमच्या प्रभागात तुम्हाला काय विकास करायचा आहे की काय, तर त्याचं उत्तर मी एकच देईल की प्रभागात प्रत्येकाचे अलग अलग प्रॉब्लेम्स असतात. त्या प्रॉब्लेम्सला कसं टॅकल करायचं, त्याचं सोल्युशन कसं काढायचं, याच्यावर मी भर देणार आहे. लोकांच्या समस्या हे लोकांच्या नसून माझ्या समस्या म्हणून मी त्याच्या प्रश्नाचं उत्तर देणार.
उमेदवारी आपल्याला दिली तो ती सार्थ कशी करून दाखवणार?
सगळ्यात पहिले सगळे लोक एकच आहेत. मी हा भेदभाव करत नाही की प्रत्येक समाज अलग अलग आहे. आपण ह्युमॅनिटीच्या याने चाललो पाहिजे. समाज हा माणसांनी केलेला आहे, देवाने आपल्याला माणूस म्हणून पाठवलेलं आहे. तर त्या गोष्टीचं मी असं बोलणार की माणूस म्हणून आपण इथे आलेला आहात. मी समाजच्या हिशोबाने वागणार नाही. सगळं कुटुंब माझं आहे, त्याच्या हिशोबाने मी त्यांचे प्रश्न समजून घेणार आणि त्याच्यावर मी माझं योगदान कसं देऊ शकतो, त्या प्रश्नाला कसं सॉल्व्ह करू शकतो.
वरिष्ठ आहेत आमदार महालेताई, यांनी आपला जो प्रभाग आहे 14 यामध्ये भरपूर उमेदवार होते की ज्यांना इच्छुक होते, परंतु आपल्यावर जो विश्वास दाखवला.
सगळ्यात पहिले आमदार सौ श्वेताताई महाले पाटील हे आपल्या चिखलीच्या विकास कन्या म्हणून ओळखल्या जातात. त्यांनी जे विकास केला आहे त्यांनी मी खूप प्रभावित झालेलो आहे की ताई हे एक महिला असून इतकं योगदान देऊ शकते, तर आम्ही तर यूथ आहोत. एक यूथनी ही जबाबदारी देशाची कधी घ्यावी? यूथनी पण कुठे ना कुठे जबाबदारी घेतली पाहिजे. तुम्हाला खरं सांगतो, आजकालची यूथ म्हणते आम्हाला राजकारणात पडायचं नाही. राजकारण हा आपलं क्षेत्र नाही.
खरी गोष्ट.
ते घाबरतात की बाबा आपण कसं सांभाळणार, हम दो हमारे दो, मी, माझं कुटुंब, माझी फॅमिली, याच्यात ते विचार करतात, चांगले चांगले पॅकेजेस घेतात आणि दूर चालल्या जातात. पण मी काहीतरी वेगळं आहे. कबर सामाजिक जे संस्कार आहेत की त्यांनी जे मला जे लहानपणापासून शिकवलंय की आपण प्रत्येकाच्या कामी आलो पाहिजे. आपण आपलं योगदान फक्त स्वतःसाठी नाही घेतलेलं आहे. कुठे ना कुठे आपण जायच्या अगोदर आपलं कुठेतरी एक ठामपणा देऊन दिला पाहिजे.
सामाजिक दायित्व जे आहे ते आपण पूर्ण केलं पाहिजे.
हा, की आपलं एक युथ म्हणून एक युथ पिढी जर सांभाळणार नाही आपल्या पिढी, येणाऱ्या पिढीला, तर कोण सांभाळणार? जुने पुराणे होते, त्यांनी केलंय, पण कुठे ना कुठे आता नवीन युथनी पण यायला पाहिजे ना या क्षेत्रात.
नाही, उमेदवारीसाठी स्पर्धाही भरपूर होती, परंतु आपला चेहरा जे पक्ष आहे त्यांनी पुढे केला या प्रभागातून, तर त्याबद्दल काय सांगा?
आता भरपूर लोकांनी तिकीट मागितले, त्यांच्याबद्दल तर मी काही बोलणार नाही, कवर तेही आपलेच होते. पण ताईने एक मी नौका म्हणून एक नवीन असून माझा युवक असून जो माझ्यावर विश्वास साधला, त्याचं मी कुठेही त्यांना असं होऊ देणार नाही की त्यांना मी नाराज करणार नाही न त्यांना.
युवक बरं, प्रभागासाठी आपण म्हणजे प्रभागातल्या समस्या कोणत्या कोणत्या आहेत? जसं आपण तसं बघितलं तर विकास भरपूर प्रमाणात झालेला आहे असं आम्ही प्रभागामध्ये फिरतोय, दिसतंय. परंतु त्या व्यतिरिक्त समजा आता काय तुमच्या मनात अशी एखादी इच्छा आहे की
प्रभागात खूप समस्या असतात. कोणतीही गोष्ट कधीच संपत नसते. कुठे ना कुठे काही ना काही बाकी राहतच असतं. त्यातल्या त्यात आपल्या महाराष्ट्राच्या अनेक अनेक स्कीम असेल, योजना असेल, त्या घरोघरी कशा पोहोचल्या पाहिजे याच्यावर मी ठामपणे बघणार की ते घरोघरी पोहोचल्या पाहिजे. घंटागाडीचं नियोजन केलं गेलं पाहिजे. स्वच्छता, आज आपल्या भारतात स्वच्छता आपण थोडं माघार पडतो, तर आपल्या प्रभागात कशी स्वच्छता राहील याच्यावर मी विचार करणार. त्यानंतर रोड, नाल्या, आता ताईंनी पाईपलाईनची जी सुविधा केलेली आहे नळाची अंडरग्राऊंड, तर त्याच्यावर बरोबर टाइम टाइम टू टाइम पाणी पडतंय, लोकांना भेटतंय नाही भेटत आहे, त्याच्यावर बघणार. अजून खूप समस्या असतात ज्या हळूहळू लोक
म्हणजे तुम्ही जी जनता आहे आपली प्रभाग 14ची, तो आपला परिवार समजून त्यांच्या सुखदुःखात सामील होणार आणि त्यांना सहकार्य करणार असं.
ज्या दिवशी मी राजकारणात उतरलो त्या दिवशीच ही जनता माझा परिवार असं मला वाटतं. जनता हेच माझा परिवार.
चालेल. हे होते आपल्यासोबत प्रभाग क्रमांक 14चे उमेदवार भारतीय जनता पक्षाचे आणि त्यांनी जनतेला एक छोटंसं शेवटचं आव्हान त्यांना विचारतो की काय करणार, मतदान जास्तीत जास्त करावे आणि परत तुम्हाला काय अपेक्षा आहे त्यांच्याकडनं बुवा?
ताईंनी तर आमचा विश्वास लतवलाच आहे. मी असेल, अश्विनी ताई असेल, पंडित दादा असेल, आमच्या तिघांनाही ताईंनी आमचा विश्वास अजून अर्धवट आहे. ही लढत कधी पूर्ण होणार? जेव्हा जनता आम्हाला प्रेम देणार. आज आम्हाला जनतेच्या प्रेमची गरज आहे. जनता, आम्हाला भरभरून प्रेम द्या, आमच्यावर विश्वास ठेवा. आम्ही कधीही तुमचा विश्वासघात करणार नाही. 2 तारखेला भरभरून आम्हाला तुमचा आशीर्वाद द्या. आशीर्वादच्या माध्यमातून आम्हाला निकालमध्ये जिंकून द्या. 4 तारखेपासून आम्ही तुमच्या सेवेत हजर आहोत.
चला, धन्यवाद.